एच आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकार मधुमेह हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आमचा पत्ता सनेच आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नेहरू नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास उमेश जगताप यांच्या मालकीचे बांधकाम सुरू असलेल्या खोलीमध्ये मांजरी फार्म शेवाळवाडी मांजरी या ठिकाणी फिर्यादी भास्कर तुकाराम आडसूळ वयवर्ष चौसष्ट राहणार शिवचैतन्य कॉलनी लेन नंबर पाच शेवाळवाडी मांजरी हडपसर यांचा मुलगा संतोष भास्कर अडसूळ वय वर्ष एक्केचाळीस राहणार सदर व आरोपी राहुल दत्तात्रय गुले हे दोघे दारू असताना एक महिन्यापूर्वी त्यांच्यामध्ये झालेल्या किरकोळ भांडणाचा राग मनात धरून आरोपी राहुल गुले याने मयत संतोष अडसूळ यास हाताने मारून व उचलून जमिनीवर अपटून त्यास जिवे ठार मारल्याबाबत हडपसर पोलीस स्टेशन गुणा रजिस्टर नंबर सातशे सत्तावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता दाखल गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून संतोष पांढरे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हडपसर पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे व सूचनांप्रमाणे तपास पथक अधिकारी महेश कवळे पोलीस उपनिरीक्षक तपास पथक अंमलदार यांनी मिळून तपासाचे नियोजन केले व घटनास्थळाच्या आजूबाजूस अशा भागात फिरून माहिती घेत असताना मयत इसम संतोष अडसूळ यास राहुल घुरे यांनी दारू पित असताना हाताने मारून त्यास जमिनीवर आपटले व त्यामध्ये त्याच्या डोक्यास व शरीरावर इतर मार लागल्याने तो मयत झाल्याचे तेथील उपस्थित असणाऱ्या प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांनी सांगितले वॉन्टेड आरोपी राहुल गुले याचा तांत्रिक मदतीच्या सहाय्याने तसेच गुप्त माहितीच्या मदतीने हडपसर भागात शोध घेऊन राहुल दत्तात्रय घुले वैवर्ष एक्केचाळीस राहणार मांजरी फार्म शेवाळवाडी काळुबाई मंदिराच्या जवळ तालुका हवेली जिल्हा पुणे यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली तेव्हा त्याने सांगितले की जुन्या भांडणाचा राग मनात धरून मयत संतोष सुभाष अडसोळ या त्या हाताने चापट मारून जमिनीवर उचलून आपटून त्याचे जीवे ठार मारले असल्याची कबुली दिली सदर आरोपीस दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी अटक करण्यात आलेली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास मंगल मोडवे पोलीस निरीक्षक गुन्हे हे करत आहेत सदरची कामगिरी अमितेश कुमार पोलीस आयुक्त प्रवीण पवार पोलीस सह आयुक्त मनोज पाटील अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग व संभाजी कदम पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन अतिरिक्त कार्यभार मंडळ पाच यांच्या मार्गदर्शनाखाली विठ्ठल दबडे सहाय्यक पोलीस निरीक्षक आयुक्त विशेष शाखा एक संतोष पांढरे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मंगल मोढवे पोलीस निरीक्षक गुणे उमेश गीते पोलीस निरीक्षक गुणे यांच्या सूचनेप्रमाणे तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे पोलीस आमलदार सुनीश सुशील लोणकर यांच्या पथकाने केली आहे पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर